हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज थोडं लेट झालं कनेक्ट करायला लाईव्ह. अगदीच मगाशी करायची होती पण नाही जमलं. आताही माहीत नाही किती वेळ कनेक्ट ठेवू शकेल, कारण की त्रिशिका नाही झोपलेली आहे. रडते पण झोपले नाही आहे. काल काहीतरी प्रॉब्लेम आला होता, माझ्या स्क्रीनवर एकही मला कमेंट दिसत नव्हती. मे बी आज दिसावी. काय होतंय की. भारत भूसत वेल माझा भीमराव आंबेडकर, भाऊ तू भीमराव आंबेडकर, विंध्याच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. उमेश रणदिवे, नमस्कार भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी मनापासून स्वागत आहे. <laughs> कशा आहात तुम्ही आणि काय चाललंय तुमचं? झालाय का तुमचा चहा वगैरे? अगदी यूट्यूब संबंधी तुम्ही छान मला माहिती दिली होती मागच्या वेळेस. अजून काही सजेशन असेल तुमचं तर नक्की सांगा. <laughs> एक नंबरचे लाईकचे बटन दाबले आहे तुमच्या साक्षीने, तरी माझी हजेरी नोंद करून घ्या, पुन्हा अडचण नको. चला संपली. मी ना एक ते शाळेमध्ये कसं असतं हजेरी रजिस्टर, तसंच घेऊन बसू काय की. <laughs> ज्यांनी ज्यांनी हजेरी लावली त्यांना त्यांना प्रेझेंट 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 म्हणून काय की नाही करायचं, टिक करायचं. Acting queen Deepika madam नमस्कार, शुभ सायंकाळ. अगदी रणदिवे भाऊ तुम्हालाही शुभ सायंकाळ. तुमचा दिवस चांगला गेला असेलच. माझा चहा बाकी आहे, तुमचा झाला का हा चहा पाणी वगैरे बाकी सर्व? हम्म, माझा चहा वगैरे झालेला आहे आणि बाकी सर्व ठीक आहे, सगळं काही ठीक आहे. त्रिशिका झोपत नाही आहे, झोका चालू आहे. <laughs> म्हटलं ही झोपेपर्यंत फार उशीर होईल आणि परत मग म्हणून मग कनेक्ट केली लाईव्ह. आता माझ्याकडून काही माहिती पाहिजे विचारा, प्रश्न तुमचे उत्तर माझं असेल.
काही नाही, आपला मोबाईल जर खराब झाला समजा, तर आपल्या मोबाईल दुसऱ्या मोबाईलमध्ये आपल्याला आपलं चॅनल ओपन करावं लागतं. तर मला समजे ना की मी कोणते हे लक्षात ठेवू, म्हणजे माझं जे चॅनलचं आय डीज आहेत ते मी लक्षात ठेवू का फक्त? जे आपण गुगल अकाउंट तयार करतो ते अकाउंट्स फक्त लिहून ठेवू का, हे मला विचारायचं आहे. कारण की दुसऱ्या मोबाईलमध्ये जेव्हा आपल्याला ओपन करावं लागतं तेव्हा गुगल अकाउंटमध्ये जाऊनच अकाउंट्स ओपन करावे लागतात. शिवाजी महाराजांचा मावळा देवा कदम, हाय गोड आणि सुंदर ताई साहेब. <laughs> नमस्कार भाऊ, खूप खूप स्वागत आहे. जय शिवराय. उमेश सगळीकडे असतात. <laughs> असू द्या की सगळ्यांना सपोर्ट करतात. अक्षय टपके ह्यांचा कमेंट्स आलेला आहे. नमस्कार भाऊ. तुमचा मोबाईल हरवला किंवा काय झालं तरी चालेल, पण फक्त तुमचा ईमेल I D मात्र तुमच्या लक्षात ठेवा. ईमेल I D Google अकाउंट्सला जे ईमेल I D आपण ओपन करतो तो आय डीज ना फक्त. ए झोप झब्बू, अनन्या हिला हे कर ग, मध्ये हे कर टाक तिला.
पडते तू झोक्यात ना, त्या दिवशी पडलीस ना.
नाही पडत. जो लाईट ऑन करतं का ते हे कर. ऑल आउट रिशो लाईट ग light. Art lovers hi hello. मला कळे ना उमेश भाऊ कोणता I D आपण लक्षात ठेवायचा, म्हणजे जे गुगल अकाउंट्सचे I D आहेत तेच लक्षात ठेवायचे ना? पासवर्ड पासवर्ड आहे तसा माझ्या लक्षात, पण समजा यदा कदाचित प्रॉब्लेम झाला तर ईमेल I D, password आणि त्याला लिंक असलेला मोबाईल नंबर. ठीक आहे, म्हणजे जीमेल I D, password आणि लिंक असलेला मोबाईल नंबर ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला माहीत असायला हव्या. हो, माझा मागे एकदा हरवला होता, तर मी मिस्टरांच्या मोबाईलमध्ये माझ्या I DS open केलेल्या आहेत. त्यांच्या मोबाईलला सुद्धा I DS open आहेत सगळ्या, आणि ह्या मोबाईलला सुद्धा आहेत. हो, तोच ज्यावेळी तुम्ही प्ले स्टोअर ओपन केला तोच. <laughs> अगदी ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. मला तेच थोडं कन्फ्युजन होतं, कारण की मी I DS लिहून ठेवल्या, पण परत म्हटलं जर नाही ओपन झालं तर काय करायचं. असू द्या, जर यदा कदाचित माझा हा I D delete वगैरे झाला, कधी होऊ नये पण झाला तरी पण मी ह्याच नावाने ओपन करेल माझी न्यू I D. सगळेजण लक्षात ठेवा. <laughs> वीरेंद्र हाय, हॅलो, नमस्कार.
तिथे परत उकारतायत लावलेलं.
परत पाण्याचं हे फुटल्यामुळे लावत असतील.
अक्षय दबकेजी नमस्कार, शुभ सायंकाळ. अच्छा हो या सायंकाळाने मला मतदान केलं. मी त्यांच्या लाईव्ह सभेमध्ये नक्की उपस्थित राहतो आणि जात असतो.
ते खाली जाऊ काय का? होय, खाली जाऊ.
कशाला? आणि बीर पण येते मग.
जेसीबी बघ बघ.
तिला घेऊन जा जरासं. बघ कशी बघते जेसीबी.
कोणता आहे?
नको नेऊ, राहू दे.
जाऊ दे.
अगदीच भाऊ नाही, थांब जराशे. ही बघ कशी बघते झोक्यातून.
नाही, दुसरं नाही होत.
ती नाही राहायची. उमेश रणदिवे भाऊ, आपण अवेलेबल असलो तर आपण जाऊ शकतो लाईव्हमध्ये, असं काही नाही. तुमचा तुम्ही दिलेला पाच मिनिट किंवा दहा मिनिट वेळ कुणासाठी तरी खूप उपयोगाचा असतो. ए काय होय त्रिशा, काय झालंय तुझं? पडशील की झोक्यातून खाली. भारत में.
राहुलची मम्मी आणि होत त्या.
काय होय त्रिशू, कमेंट्स दिसत नाहीयेत का मला? मला काही कळेना परत एकदा. काल असाच प्रॉब्लेम झालेला, कमेंट्सच दिसत नव्हत्या. आताही झाला की काय तसाच प्रॉब्लेम? <laughs> कोणीतरी हाय हॅलो काहीतरी लिहा, म्हणजे मला कळेल की कमेंट्स सेक्शन परत परत हे होऊन जाईल. काल तसंच झालेलं, अगदीच दिसतच नव्हतं माझ्या मोबाईल स्क्रीनवर कमेंट्स. आजच्या थोड्या दिसताय पण आता नाही दिसायला. पासवर्डपेक्षा ईमेल I D खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही लक्षात ठेवलं पासवर्ड ईमेल I D तर मग काय अडचण नाही. पासवर्डपेक्षा ईमेल I D खूप महत्त्वाचा आहे. अगदीच ठीक आहे, ईमेल I DS मी लक्षात ठेवते. ईमेल I DS तशा माझ्या लक्षात आहेत. पासवर्ड पण मी न्यू आता हे केलेलं आहे, अपडेट केलेलं आहे. म्हटलं विसरून जायला नको मोबाईल चेंज केल्यावर.
हे पण थोडं रिस्कीच आहे. इथं हॅक केले जातात आपले I DS, passwords. प्रत्येक क्षेत्र कठीण म्हणल्यासारखं इथंही रिस्क आहेच. असो, रिस्क घेतल्याशिवाय, रिस्क आपण काहीच नाही करायची रिस्क घेतली नाही तर काहीच करू शकणार नाही आयुष्यामध्ये.
तुझी डोकं विचारायचा पंखा कुठे ठेवला?
असेल बघ तिथेच. त्रिशाचं काय चाललंय त्रिशाचं? चला, तीन नंबरला लाईक केले आहे लाडके ताई, धन्यवाद भाऊ. सतीश राठोड हाय. अक्षय दबकेजी, मी सगळीकडे असलो असतो असं तुमचं म्हणणं आहे, त्याचबरोबर तुम्ही माझ्यावर पाळत ठेवून असता यात ती मात्र शंका माझ्या मनात नाही.
लाईट बंद करू काय ग?
अक्षय दबके भाऊ यांच्या कमेंट्सचा ॲन्सर द्या. आणि त्यात वाईट काय आहे, सगळीकडे जरी ते अवेलेबल असले तरी त्यांच्यामुळं सगळ्यांना सपोर्टच होतोय. हनुमान सोळंकी हॅलो. अजित जाधव ताई कुठून आहात तुम्ही? मी खेडवरून, रत्नागिरी खेड. चहा पाणी झालं का मॅडम? सचिन भाऊ हो, चहा पाणी झालेलं आहे. तुमचं झालेलं आहे का? अगदीच मला वाटतंय दहा मिनिट मी कनेक्ट ठेवू शकेल. काय हे त्रिशिकाचं समजेना मला. झोप झोपत होती आणि लाईव्ह कनेक्ट केली की उठून बसले झोपायला. बघ तिला झोप येते अनन्या, कशी झोपते बसून. तुमचं झालंय का? माझं झालंय चहा पाणी आणि इथे थोडंसं रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे आवाज येत असेल. जय भीम मॅडम. संतोष, अगदी तुम्हालाही संतोष भाऊ जय भीम जय शिवराय. उमेश रणदा रणदिवे, सलम सलग सतरा वर्ष अनुभव आणि पाच वर्ष दांडगा अनुभव आहे. ओके. आणि कारकीर्द. संजय अरणे, जय भीम मॅडम. अगदी तुम्हालाही जय भीम जय शिवराय. उमेश रणदिवे भाऊ नक्कीच काही सजेशन असेल तर सांगत जा, नक्कीच ते माझ्या उपयोगी पडेलच. कारण की एवढा स सगळा असा टाईम मॅनेज होत नाही की इतरांचे व्हिडिओ बघून माहितीचे वगैरे होतच नाही.
लाईक केले आहे तुम्हाला. अगदी धन्यवाद संतोष भाऊ, खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आशा करते की नक्कीच तुम्हाला व्हिडिओज आवडतीलच. मला रोखटोक परखड मत बोलतो उमेश रणदिवे भाऊ. अगदी आपण स्पष्ट बोलायला हवं आणि नक्कीच रोखटोक बोलणं हे चांगलंच आहे.
दीदी
जे आहे ते बोलायला हवं आपलं.
दीदी, मला वेणी पाडून दे.
कसं काय पाडून देऊ? हे पाड असं.
मी बाईला झोका देते.
हा, नको, रडते ती. जय पिपाजी महाराज. अगदी तुम्हालाही जय पिपाजी महाराज. काय वे त्रिशू, काय झालंय? हॅलो. त्रिशिका रडते. त्रिशिका. लाईक किया मैंने दी. Thank you, thank you so much. तुम्हाला एक सांगतो, एक काम करा. मी तुमची फाईल चेक केली तर अजून पण तुमचा जर प्रचार सभाकार्य वाढवायचा असेल तर तुम्ही प्लेलिस्ट बनवा, असं माझं एक स्पष्ट मत आहे. आता हे बनवायचं कसं? प्लेलिस्ट बनवा असं तुमचं म्हणणं आहे. काय म्हणजे करायचं म्हणजे यूट्यूबच्या याच्यामध्ये प्लेलिस्ट आपल्याला कोणते व्हिडिओज आवडतात प्लेलिस्टमध्ये ॲड करायचे असं काही? काय चालली रा <laughs> काय चाली रायना तुमनं न्यू फोन लेवाना से का तुमले लेवाना होय तर आयफोन ल्या आते चांगला से. तो फोन सोशल मीडियासाठी गैरभारी से. काय सांगतस बाकी तुमना पोऱ्याले खासी ये रायना से, तिले कफ होयला से. होय होय, त्रिशिकाला कफ होयला से, अ, खासी आयला से. कसं बोलायचं मला नाही येत. खानदेशी, जय खानदेश. पण छान आहे भाषा. सतीश राठोड नमस्कार, स्वागत स्वागत से. आमना लाईव्ह, हां, आमना लाईव्ह म तुमना स्वागत से असं.
उमेश रणदिवे भाऊ, मला कळालं नाही. बरं, मी माहिती चेक करते एखाद्या व्हिडिओची आणि मग त्यानुसार प्लेलिस्टमध्ये व्हिडिओज ॲड करते. तिला झालंय थोडी सर्दी आणि हे औषधं चालू आहेत त्रिशिकाला. होईल कमी, एकदम सर्दी कमी नाही होत ना, थोडा वेळ जातोच चार पाच दिवस. काय चाली राहणार तुमचं? न्यू फोन नाही घेतला अजून, नवीन फोन नाही घेतलाय अजून, घ्यायचा आहे. घेतला नाही, घ्यायचा आहे. एकदम बरोबर बोललं तुम्ही, खानदेशी हंड्रेड पर्सेंट. अगदी बोलण्यासाठी मी ट्राय केलंय, <laughs> आलं नसेल कदाचित, पण मी ट्राय केलंय. आज काही त्रिशिका माझ्या बोलण्यामुळे झोपत नाही काय की. कुठून आहात? श्रीकांत भाऊ, खेडवरून लाईव्ह चालू आहे, रत्नागिरी खेड. ओके. आदित्य देशपांडे, सुंदर आहात मॅडम, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. विलास गायकवाड, हाय, नमस्कार भाऊ.
जेसीबी परत
काय करतात तुम्ही? आता सध्या तर मी झोका देते ऋषिकाला. <laughs> छोटी मुलं आहेत, छोटी मुलगी आहे माझी दीड वर्षाची, तिला मी झोका देते, रडत होती ती थोडी.
बा सायकल हल्ली नाही तर मग ते जेसीबी करते, जेसीबी हे करून टाकते, जेसीबी जेसीबी करते.
नाही अभि, सायकल नाही चालत. तुम्ही चेक केलं का ताई यूट्यूब वरती? नाही भाऊ, मी नाही चेक केलं, सॉरी, पण मी आज नक्की चेक करेन.
चल आपण चल.
ए त्रिशू, काय होते माझं शॉर्ट्स व्हिडिओ लाईव्ह किंवा ह्याच्यामुळे काय होतं, डाटा बॅलन्स पूर्ण माझं उडून जातं, त्यामुळे मला चेक करायलाच मिळत नाही. तर रात्री परत मग उशिरानं बॅलन्स येतं, परत सकाळी उठलं की परत तेच माझं रुटीन असं होतं मला. पण मी बघेन नक्कीच. नमस्कार, खूप सुंदर दिसतात आझाद पाखरू, धन्यवाद. राधिका गोडिया, हाय. सतीश राठोड, खरंच बरोबर बोलतात तुम्ही, आम्हाला लाईव्ह मा तुमचा स्वागत से असं बोलतं तुम्ही हंड्रेड पर्सेंट. <laughs> मी ट्राय केलं फक्त. आदित्य देशमाने, खेडला कोर्टापाशी नागेश पवार साहेब राहतात ते आहेत का? मला माहीत नाही, मी ओळखतच नाही. असतील कदाचित, मला माहीत नाही. श्रीकांत शेंबडे, धन्यवाद. ए पाणी दे ग त्याला. चला, त्रिशिका फायनली झोपत आहे, डोळे लावलेले आहेत. काय झालंय? <laughs> का हसताय भाऊ, काय चुकलंय का माझं? अबीर आहे तिकडे आणि अनन्या पण आहे, दोघ जण बोलत आहेत.
झोका द्या बाळाला.
दीदी.
झोका चालूच आहे.
दीदी, इकडे लाईट बंद करू.
नको नको, राहू दे. झोपले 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 ती, झोपले आता. म्हणजे दिवसातून फक्त दोनच वेळेस झोपते, सकाळी एकदा आणि संध्याकाळची तशी पाच वाजताच झोपते, पण आज झोपली नव्हती, आत्ता झोपले. चला फायनली ती झोपले. बघायचं आहे का? उठायली टकलू. <laughs> मी झोका दाखवला की उठले लगेच. नाही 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 नाही, आवाज येत नाही तुमचा, कारण मी माईक मी बंद केलं होतं. ती एकदम जोरजोरानं खोकते ना, तिला सर्दी झाले. झोपले आता. वेडी मुलीची वेडी कहाणी. <laughs> परकड हॅलो. अमोल लांडगे हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोला आता सगळ्यांसाठी तुम्ही मना लाईव्ह मा तुमना काय लिहिलंय वाचते मी एक मिनिट. तुमना सगळा सना स्वागत से, तुमना सगळा सना स्वागत से आणि सगळ्या खानदेशी लोकास जय खानदेश मंडळी. तुमले सर्व सर्वसले आमना खानदेश कड थाईन तुमले आणि तुमनं चॅनलले खूप साऱ्या शुभेच्छा. मला ना येत नाही खानदेशी भाषा, पण छान आहे. मग लक्षात लक्षात राहत नाही, तर म्यूट केलं की परत डोक्यात खूप विचार असतात. लहान मुले जेव्हा असतात ना तेव्हा वेगळंच असं रुटीन असतं माणसाचं, असं असतं. माणिक गज गर्जे, हाय, हॅलो हॅलो. आज साडी <laughs> आज नाही घातली, आज ब्रेक <laughs> आज ब्रेक केला. म्हटलं नेहमी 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 माझं काय नाही, मिक्स टाईप ड्रेसिंग असतं, कधी साडी, कधी ड्रेस, कधी जीन्स, असं वेगवेगळं. जास्त करून साडी वेअर करते पण मी <laughs> करत असेल. जास्तीत जास्त मला वेअर करायला आवडते, हे मात्र हे मात्र बरोबर आहे. मला आवडते, म्हणजे आवड असते प्रत्येकाची काहीतरी. ठीक आहे, तुम्ही कुठून आहात? मराठा शहाण्णव कुळी. सर्वात प्रथम तुम्हाला जय शिवराय. आणि मी खेडवरून लाईव्ह करत आहे, रत्नागिरी खेडवरून. <laughs> बिचारी साडी. तुम्ही खूप छान आहात. ओके, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मला पण आवडते. ओके, ठीक आहे. जय शिवराय. S W S. अगदी तुम्हालाही जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय शिवराय परत एकदा. उद्या कलर काय फिक्स नसतो भाऊ, हां, जे वाटलं ती घाल घालायची, असं काही नाही.
रामकृष्ण हरी. भाग्यश्री फुले, अगदी तुम्हालाही रामकृष्ण हरी. मी ती मी फक्त महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनाच फक्त मानतो, कारण त्यांचे एवढे उपकार आहेत माझ्यावर की मी विसरू कधी शकत नाही. अगदी भाऊ, पण असं काही नाही, फक्त आपण फक्त फक्त म्हणजे असं मानावं असं नाही. अगदी सगळ्याच महापुरुषांनी आपल्या आपल्यासाठी काही ना काही केलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाची जाणीव आपण ठेवलीच पाहिजे. प्रत्येकाने दिलेलं जे कार्य आहे ते प्रत्येकानं जे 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 कार्य केलेलं आहे ते नक्कीच आपण जाणीव ठेवावं असं आहेच. परत एकदा तुम्हाला जय शिवराय भाऊ. आज काय केले जेवण करायला? जेवण <laughs> दिवस. जय शिवराय ताई. साक्षरी काय साक्षरी, जय शिवराय ताई. ओके, मी त्या दिवशी पण आलो होतो. एक मिनिट. नाही मग, अरे अरे अरे, किती खोकला येलाय. जेवण झाले का? दिवसभर दिवसभर काय नाही, थोडंसं रील्स क्रिएट केल्या सकाळी, मग त्यानंतर दुपारी थोडीशी झोप काढली आणि परत काय मुलांमध्ये असाच वेळ जातो निघून. भाग्यश्री कुले, जेवण झाले का? नाही, संध्याकाळचे जेवण मी लवकर नाही बनवत. एक साडेसात वाजता, सात साडेसातला मी बनवायला घेत असते. चला मी आता लाईव्ह डिस्कनेक्ट करते. थोडंसं त्रिशिका पण रडते. कुठून लाईव्ह आहे ताई? खेडवरून. सखा हरी फुले, खेडवरून लाईव्ह चालू आहे, रत्नागिरी खेड. मग जाऊ का आता? <laughs> हा, मी आता डिस्कनेक्टच करणार आहे. थोडं त्रिशिका पण सारखी उठते ना, झोपले तशी.
सचिन इंडियन आर्मी, आमच्या छत्तीसगड आर्मी सेंटरकडून तुम्हाला चहा पाठवला आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नागराज सिंघेलकर, हॅलो. शाकाहारी गुले, ओके बाय. ओके ठीक आहे, चला. मला नाही वाटत आता अजून मी जास्त वेळ कंटिन्यू ठेवू शकेल. आपण कुठून आहे? मी खेडवरून लाईव्ह करते, रत्नागिरी खेड. <laughs> खेडमध्ये राहतो, रत्नागिरी खेडमध्ये राहतो, खेडमध्ये राहतो आम्ही. रत्नागिरी हा जिल्हा आहे. संतोष, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. कलर साडी, <laughs> ओके. मी कर्नाटकामधून आहे. ओके, कर्नाटकामधून तुम्ही बघताय, ठीक आहे, धन्यवाद. नक्कीच चॅनल बघा, आवडलं तर सबस्क्राईब करा हेच सांगेल. नो रिप्लाय व्हाय? फिक्स नाही, जे आवडेल तर घालायचं, असं काही नाही. म्हणून मग काय रिप्लाय देऊ? सुपर चॅट आहे का? नाही ना, अजून ओपन झालेलं नाही आहे सुपर चॅट. तीन हजार घंटे पूर्ण झाल्यानंतर सुपर चॅट ओपन होते, पण अजून झाले नसेल कदाचित. बघा, दिसत नसेल सुपर चॅट ऑप्शन, दिसत नसेल अजून, नाही मॉनिटाईज झालं आपलं चॅनल. मी जालनाचा आहे. ओके, धन्यवाद. संदीप दांडगे, ओके. असं नाही ना नागराज भाऊ, नाही अजून ओपन झालं नसेल. तुम्हाला शो होत आहे का? लाईव्ह चॅटला शो होत नसेलच ना. आणि जेव्हा तीन हजार घंटे पूर्ण होतात तेव्हा आपल्याला ॲक्टिव्ह पण करून घ्यावं लागतं सुपर चॅटचं ऑप्शन. बाय. ओके. Bhausaheb Deshmukh, hello, तुमचं खूप खूप स्वागत आहे. ओके, मी सुपर चॅटवरती मी.